आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
हे संत्रा, आवाज बंद ठेवा, नाहीतर इथेच खाली सोडून दे आणि मग संत्र्यासारखी घरंगळत खाली जाशील, तो तिच्याकडे बघून म्हणाला आणि तसंच एक एक पाऊल पुढे चालू लागला. तेवढ्या 10-12 पावलांच्या अंतरामध्ये अक्काने त्या दोघांच्या कपाळावर मुंडावळ्या पण इमॅजिन करून झाल्या होत्या. त्याने तिला सोफ्यावर बसवलं. अक्का, अप्पा आणि संपत काका तिघे पण डोळे फाडून त्या दोघांकडे बघत होते. ताराने त्या तिघांचे एक्सप्रेशन्स पाहिले तसं तिला अजून ऑकवर्ड वाटू लागलं. अक्का, भाईने हिच्यासाठी रूम रेडी करायला सांगितली होती ना? तो अक्काकडे बघून म्हणाला. व्हय, खालची आणि वरची दोन्ही खोल्या तयार आहेत, तिला जिथं राहायचं असेल राहू दे. अक्का अजूनही स्वप्नातून बाहेर आल्या नव्हत्या. सॉरी, मला ॲक्च्युली तुम्हाला त्रास द्यायचा नव्हता, ती कशी बशी हिंमत करून म्हणाली. आज पहिल्यांदा कुणासोबत तरी बोलताना ती एवढी अडखळली होती, कारण तिच्यासाठी ती सिच्युएशन खूप अवघड होती. म्हणायला जरी तिच्या घरात 4-5 माणसं राहत असली तरी ती तिच्या मनाची राणी होती. रिटायरमेंटच्या आधी तिचे बाबा सीमेवर ड्युटीवर जात होते, त्यामुळे ते शक्यतो घरी नसायचे, फक्त सुट्टीला घरी यायचे. त्यात तिचा भाऊ पण ट्रेनिंगसाठी बाहेरच होता. जॉब लागल्यानंतर तो घरी आला. त्याची ड्युटी पण हेवी असल्यामुळे तो खूप कमी वेळ घरी असायचा. त्यामुळे तिला पहिल्यापासून एकटी राहायची सवय होती. आजी आणि आईला तर ती तशी पण जुमानत नसायची. सकाळी लवकर घरातून बाहेर पडणे आणि रात्री उशिरा घरी येणे हाच तिचा रोजचा दिनक्रम होता. ती फक्त फ्रेंड्स सोबत कम्फर्टेबल असायची आणि हेच कारण होतं की ती कधीच कुठल्याच फॅमिली फंक्शनला जास्त जात नव्हती, कारण तिला त्या वातावरणाची सवयच नव्हती. पण आता शिवा तिला जबरदस्ती त्यांच्या घरी घेऊन आला होता, त्यामुळे तिला सगळ्यांशी कसं बोलावं ते कळत नव्हतं.
अगं बाळा, त्यात काय त्रास, सत्यजितने सांगितलं आम्हाला तू कसा शिवाचा जीव वाचवलायस ते. खरं तर सॉरी आम्ही तुला म्हणायला हवं, आमच्यामुळे तुला त्रास झाला.
आप्पा तिच्याकडे बघत म्हणाले. तसं तिने फक्त एक ऑकवर्ड स्माईल दिली.
शिवा, अरे ते सगळं ठीक आहे, पण मला एक सांग, तिच्या हाताला जखम झाली ना व पायाला तर नाही, मग तू तिला उचलून का घेऊन आला?
संपत काका म्हणाले. तसं तिने खूप रागात त्याच्याकडे पाहिलं, पण तो मात्र बेफिकीरपणे उभा होता.
त्याचं काय ना काका, चालता चालता तिचा पाय मुरगळला, त्यामुळे बिचारीला चालता येत नव्हतं. आता तिने आपल्यासाठी इतकं मोठं बलिदान दिलंय म्हटल्यावर आपल्यालाच तिची काळजी घ्यावी लागेल ना.
तो एकदम सभ्यपणे म्हणाला. पण त्याचं उत्तर ऐकून ती मात्र आश्चर्यचकित चेहऱ्याने त्याच्याकडे बघू लागली, कारण तो बिनधास्तपणे खोटं बोलत होता. तिचा काहीही पाय मुरगळला नव्हता. कुठल्या मातीचा बनलाय हा? एखादी व्यक्ती पाठीमागून खोटं बोलू शकते, पण हा तर सरळ सरळ माझ्या तोंडावर खोटं बोलतोय, ती मनातच म्हणाली. शिवा! अचानक पाठीमागून आवाज आला. तसंच सगळ्यांनी त्या दिशेला पाहिलं. दुर्वा नुकतीच खाली आली होती.
वहिनी,
तो स्माईल करत म्हणाला. पण त्याला व्यवस्थित बघून आत्ता कुठे दुर्वाच्या जीवाला शांतता मिळाली होती. त्यात मगाशी सत्यजितने शिवाबद्दल जे काही सांगितलं त्यामुळे ती थोडी इमोशनल पण झाली होती. ती तशीच फास्ट चालत त्याच्याजवळ गेली आणि त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवत तिने डायरेक्ट त्याला मिठीच मारली. तू ठीक आहेस ना? तुला कुठे लागलं तर नाही ना? ती रडवेल्या आवाजात म्हणाली. पण शिवा मात्र पुरता हँग झाला होता. मायेची ऊब या शब्दाचा अर्थ त्याला आज पहिल्यांदा समजला.
वहिनी, अगं मी ठीक आहे,
तो म्हणाला. तारा मात्र त्या दोघांना असं बघून थोडी आश्चर्यचकित झाली. वहिनी आणि धीराचं नातं असं पण असू शकतं याचा तिने कधी विचारच केला नव्हता. आणि तिच्याशी उद्धटपणे वागणारा शिवा त्याच्या वहिनीशी मात्र किती प्रेमाने बोलतोय हे बघून तर ती अजूनच शॉक झाली. सॉरी, थोडी इमोशनल झाले होते, ती त्याच्यापासून बाजूला होत म्हणाली.
It's okay वहिनी,
तो एकदम गुड बॉय प्रमाणे म्हणाला. वहिनीज बॉय, याला नक्की मल्टिपल पर्सनॅलिटी डिसऑर्डरचा रोग झालाय. माझ्याशी कसा वागत होता आणि आता घरच्यांसमोर किती सभ्यपणाचा आव आणतोय, ती मनातच बडबडत होती. तितक्यात राधा रिकामं ताट घेऊन खाली आली. जेवला का ग सूर्या? दुर्वा राधाकडे बघून म्हणाली. हो, तिने उत्तर दिलं आणि काहीही न बोलता ते ताट किचनमध्ये ठेवायला निघून गेली.
घ्या, इथे याच्यामुळे अख्खं गाव इकडचं तिकडे झालं. मला या पिसाऱ्याची इतकी नाटकं सहन करावी लागली आणि हे साहेब घरी येऊन आपल्या गर्लफ्रेंडच्या हाताने जेवण करतायत.
शिवा मनातच सूर्याला शिव्या घालत म्हणाला. दुर्वा ताराजवळ गेली आणि तिच्या शेजारी बसत तिने तिचा दुखावलेला हात स्वतःच्या हातात घेतला. तारा, तुझे आभार कुठल्या शब्दात मानू तेच कळत नाहीये. तू आज या घरावर खूप मोठे उपकार केलेस, त्यासाठी thank you हा खरं तर खूप छोटा शब्द आहे, दुर्वा ताराकडे बघून म्हणाली.
हो ना, म्हणून मी पण तिला thank you बोललो नाही. उगाच कशाला छोटे छोटे शब्द वापरायचे,
शिवा म्हणाला. तसं ताराने खूप रागात त्याच्याकडे पाहिलं.
शिवा, जा जाऊन फ्रेश हो, मग सगळे सोबत जेवायला बसू,
आप्पा त्याच्यावर नजर रोखत म्हणाले. तसा तो खांदे उडवत वर निघून गेला.
तू त्याचं बोलणं जास्त मनावर घेऊ नकोस, तो असाच आहे, दुर्वा म्हणाली. It's okay ma'am, मला आता त्यांच्या अशा बोलण्याची सवय झालीय, ती किंचित स्माईल करत म्हणाली. तू प्लीज मला मॅम नको म्हणूस, दुर्वा म्हणाली. मग काय म्हणू? तिने विचारलं. ताई किंवा दीदी म्हण. ताई किंवा दीदी म्हण. तू माझ्या राधासारखीच आहेस, सो तुला जे आवडेल ते म्हण, दुर्वा चेहऱ्यावर प्रसन्न हसू ठेवत म्हणाली. पण तिचं वाक्य ऐकून तारा मात्र तिच्याकडे पाहतच राहिली. ताई, शीला मावशी विचारत होत्या जेवण गरम करायचं का? त्यांना काय सांगू? राधा तिथे येत म्हणाली. तारा, ही माझी छोटी बहीण राधा, आणि राधा ही तारा, शिवाची असिस्टंट आहे. आज हिच्यामुळे शिवाचे प्राण वाचले. दुर्वाने त्या दोघींचं इंट्रोडक्शन करून दिलं. राधा ताराकडे बघून किंचित हसली. ताराने पण तिला एक स्माईल दिली. राधा, त्यांना सांग जेवण गरम करायला, मी ताराला तिची खोली दाखवून आले, दुर्वा राधाकडे बघत म्हणाली. ओके, असं म्हणत राधा किचनमध्ये निघून गेली. मॅम, माझी बॅग गाडीमध्येच राहिली आहे, तारा म्हणाली. तसं दुर्वाने तिच्याकडे बारीक नजर करून पाहिलं. सॉरी, मी ताई म्हणते, ती जीभ चावत म्हणाली. तसं दुर्वाच्या चेहऱ्यावर स्माईल आली. तू पुढं हो, मी कोणाला तरी सांगते तुझी बॅग आणाय, अक्का म्हणाल्या. तसं तिने फक्त होकारार्थी मान डोलावली. दुर्वा, अगं तिचा पाय बी मुरगळलाय, चालायला थोडी तकलीफ होती या. तू तिला खोलीत सोडून ये, तवर मी तिची बॅग पाठवती, अक्का म्हणाल्या. हो का? बरं चल, मी तुला रूम मध्ये घेऊन जाते, दुर्वा तिच्या हाताला पकडून हळूच तिला उठवत म्हणाली. खरं तर तिला सांगायचं होतं की तिच्या पायाला काहीही झालेलं नाहीये, पण खरं सांगितलं तर शिवा तोंडावर पडला असता आणि त्याच्याच घरच्यांसमोर त्याचा खोटेपणा कसा उघड करायचा याचा विचार करून तिने गप्पच राहणं पसंत केलं.
ती पण हळूहळू एक एक पाय पुढे टाकू लागली. दुर्वाने तिच्या हाताला पकडलं आणि तिला खालच्या गेस्ट रूम मध्ये घेऊन जाऊ लागली. शिवामुळे ताराला पण त्यांच्या खोटेपणात साथ द्यावी लागत होती आणि आपण का त्याची साथ देतोय याचा विचार करत ती एक एक पाऊल पुढे टाकत होती. ताई, अहो तुम्ही कशाला हे सगळं करताय, मी करेन मॅनेज, तारा दुर्वाकडे बघून म्हणाली. दुर्वा तिचे कपडे कपाटात ठेवत होती. ते बघून ताराला अजून ऑकवर्ड वाटत होतं. सत्यजितने तुझ्यासाठी एक मेड अपॉइंट केली आहे, पण ती उद्या सकाळपासून येईल, सो आज मीच तुझी मेड, दुर्वा स्माईल करत म्हणाली. तशी तारा तिच्या तोंडाकडे पाहतच राहिली. इतक्या मोठ्या घरची सून, पण तसा कुठलाही बडेजाव तिच्या वागण्यातून दिसून येत नव्हता. मॅम, I mean ताई, अहो पण माझ्या एकाच हाताला लागलंय, मी दुसऱ्या हाताने काम करू शकते. तुम्ही प्लीज नका ना हे सगळं करू, मला खूप अवघडल्यासारखं वाटतंय, ती दुर्वाकडे बघून म्हणाली. असं समज की तुझी मोठी बहीण तुझ्यासाठी हे सगळं करते, मग तुला जास्त ऑकवर्ड वाटणार नाही, दुर्वा शेवटचे कपडे कपाटात ठेवत म्हणाली. पण तिचं बोलणं ऐकून तारा मात्र स्तब्ध झाली. तारा तिच्या घरातली एकुलती एक मुलगी होती आणि रिलेटिव्हजमध्ये पण ती सगळ्यात मोठी होती. सगळे तिला ताई म्हणायचे, पण आपण कुणाला तरी ताई म्हणणं काय असतं हे ती आज पहिल्यांदा अनुभवत होती. मोठ्या बहिणीचं प्रेम, तिची माया काय असते हे ती आज डोळ्यांनी बघत होती. झालं बरं, चल तुझे कपडे बदलून घेऊ, म्हणजे फ्रेश होऊन आपल्याला जेवायला जाता येईल, ती ताराकडे बघून म्हणाली. पण तारा नुसतीच पुतळ्यासारखी तिच्याकडे बघत उभी होती. काय झालं, चल ना, दुर्वा तिच्याकडे बघून म्हणाली. तशी ती भानावर आली. हो, ती म्हणाली. नंतर दुर्वाने तिचे कपडे चेंज करायला मदत केली आणि फ्रेश होऊन त्या दोघी जणी बाहेर आल्या. तोपर्यंत राधाने शीला मावशींच्या मदतीने सगळं जेवण डिनर टेबलवर अरेंज केलं होतं.
बाहेर सोफ्यावर तिघेही भाऊ बसले होते. सूर्या आणि शिवाची काहीतरी कुजबूज सुरू होती, तर सत्यजित मोबाईलमध्ये डोकं घालून बसला होता. या दोघी इकडून आल्या तसं शिवा सूर्याची नजर त्यांच्यावर गेली. सूर्याने ताराकडे पाहिलं तसं त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली.
शिवादा, वहिनी आली बघ.
सूर्य हळूच त्याच्या कानात कुजबुजला.
ते मला पण दिसतंय, मोतीबिंदू नाही झालाय मला.
शिवा त्याच्याकडे बघून म्हणाला.
तू तुझ्या वहिनीकडे बघतोयस आणि मी माझ्या वहिनीकडे बघतोय. डिफरन्स आहे भावा.
सूर्या दात विचकत म्हणाला. पण शिवाला त्याचं सगळं बोलणं डोक्यावरून गेलं.
म्हणजे?
शिवाने न कळून विचारलं.
अरे म्हणजे तू वहिनी क्रमांक 1 कडे बघतोयस आणि मी वहिनी क्रमांक 2 कडे बघतोय.
सूर्या खट्ट्याळ स्माईल देऊन शिवाकडे बघत म्हणाला. तेव्हा कुठे शिवाला त्याच्या बोलण्याची लिंक लागली.
जास्त आवाज करू नकोस, नाहीतर थोबड्यावर जिथे जिथे मार बसला नाहीये तिथे तिथे माझा पंच दिसेल.
शिवा खूप रागात त्याच्याकडे बघत म्हणाला. पण सूर्याला त्याच्या बोलण्याने काहीही फरक पडला नाही, कारण तो सगळ्यांसमोर आपल्याला मारू शकत नाही हे त्याला चांगलंच माहित होतं. त्यात वहिनी समोर तर शिवा किती गुड बॉय प्रमाणे राहतो याची सुद्धा त्याला कल्पना होती. त्यामुळे तो बिनधास्त होता. चला सगळे जेवायला, दुर्वा म्हणाली. तसंच सगळे डिनर टेबलवर जमा झाले. सूर्याचं जेवण झालेलं होतं, त्यामुळे तो तिथेच सोफ्यावर पडून राहिला. पण त्याचं सगळं लक्ष राधाकडे होतं, जी चुपचाप मान खाली घालून सगळ्यांसाठी प्लेट बनवत होती. तिच्या मनातला डाऊट कसा दूर करायचा हेच त्याला कळत नव्हतं. आता त्याच्यासमोर फक्त एकच ऑप्शन शिल्लक राहिलेला होता आणि ते ऑप्शन म्हणजे त्याचा भाई. म्हणून त्याने आता याबद्दल सत्यजित सोबत बोलायचं ठरवलं, पण त्यासाठी योग्य संधी मिळणं गरजेचं होतं.
तारा, तू व्हेजिटेरियन आहेस की नॉन व्हेजिटेरियन? खायला काय आवडेल तुला? दुर्वा ताराकडे बघून म्हणाली. काही पण चालेल, I love both, ताराने उत्तर दिलं. तसं इकडे सूर्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली.
चला, म्हणजे वहिनी क्रमांक 2 आमची टीम मेंबर आहे. मजा आहे बाबा शिवादादाची.
सूर्या सोफ्यावर बसून मनातच त्याच्या कल्पनेचे पूल बांधत होता. तारा त्याला पहिल्याच नजरेत शिवासाठी आवडली होती.
वा वहिनी, आजचा मेनू मस्त आहे. अंडा करी सूर्यासाठी बनवली असेल ना?
शिवा ताटाकडे बघत म्हणाला.
हो, माझ्यासाठीच बनवली आहे, तू थोडी कमीच खा.
सोफ्यावरून सूर्या ओरडला. तसं शिवाने खुन्नस देऊन त्याच्याकडे बघितलं.
मला वाटलं होतं मार खाऊन पोट भरलं असेल तुझं, पण तुझं पोट म्हणजे गोदाम आहे, इतक्या सहजासहजी भरेल असं वाटत नाहीये.
शिवाने त्याला टोमणा मारलाच.
तुम्ही दोघं गप्प बसणार आहात का आता?
सत्यजित दोघांवर ओरडला. सॉरी भाई, दोघं एकत्रच म्हणाले.
सॉरी भाई,
मग सूर्याने मोबाईलमध्ये डोकं खुपसलं आणि शिवाने जेवणाच्या ताटावर लक्ष केंद्रित केलं. शिवाची एक गोष्ट विशेष होती, ते म्हणजे जेवताना तो अजिबात इकडे तिकडे लक्ष द्यायचा नाही. एकदम मन लावून जेवायचा. अगदी त्याच्या समोर सापाने नागिन डान्स जरी केला तरी तो त्याचं जेवण सोडणार नाही, अशी त्याची सवय होती. सगळ्यांनी जेवायला सुरुवात केली. दुर्वाने तारासाठी नॉनव्हेजचं ताट रेडी केलं आणि तिच्यासमोर ठेवलं. पण तारा मात्र नुसतीच त्या ताटाकडे बघत होती. तिच्यासमोर आता जेवायचं कसं हा प्रश्न होता. काय ग, काय झालं, जेव ना, दुर्वा तिच्याकडे बघून म्हणाली. ऍक्च्युली ते मी तिला कसं सांगावं ते कळत नव्हतं. शिवाचं तिच्याकडे लक्ष गेलं तसं त्याच्या काहीतरी लक्षात आलं.
वहिनी, ती लेफ्टी आहे आणि नेमकं तिच्या डाव्या हाताला लागलंय,
तो म्हणाला. तसं ताराचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. त्याला कसं माहीत आपण लेफ्टी आहोत याचा ती विचार करू लागली. तिच्या माहितीप्रमाणे ती अजून एकदा पण त्याच्यासमोर जेवली नव्हती. पण तितक्यात तिला आठवलं की जेव्हा ती फाईल घेऊन आली होती तेव्हा सगळ्यांसोबत जेवायला बसली होती. कदाचित तेव्हा त्याने पाहिलं असेल. पण तो आपल्याला इतकं बारीक ऑब्झर्व करतो हे बघून ती थोडी आश्चर्यचकित झाली, पण मनात थोडी खुश सुद्धा झाली, कारण तिच्या पैजेच्या दिशेने तिने एक पाऊल पुढे सरकवलंय यावर तिचा विश्वास बसला. हो का? अगं मग हे आधी का नाही सांगितलंस? काही प्रॉब्लेम नाही, मी भरवते तुला, असं म्हणत दुर्वाने तिच्या ताटातून एक घास मोडला आणि तिच्या समोर पकडला. पण ते पाहून ताराला खूप ऑकवर्ड वाटू लागलं.
एंजल, ते नॉनव्हेज आहे आणि तू व्हेजिटेरियन आहेस. तिला भरवताना मग तू जेवू शकणार नाहीस.
मध्येच सत्यजित म्हणाला, मी उजव्या हाताने जेवायचा प्रयत्न करेन, तुम्ही प्लीज त्रास घेऊ नका. ताराला आता खूप अवघडल्यासारखं वाटू लागलं होतं. अगं मी नंतर जेवेन, तू खाऊन घे, दुर्वा तिच्याकडे पाहून म्हणाली. सूर्या दुरूनच सगळं पाहत होता आणि एकटाच गालातल्या गालात हसत होता.
काय बी गरज नाही तारा, तू इथं माझ्या शेजारी बस, मी भरवते तुला,
अक्का म्हणाल्या. तसे सगळेजण अक्काच्या तोंडाकडे पाहू लागले. नाही नको. ताराला तर आता तिथून पळून जावंसं वाटत होतं.
मी तुझ्या बॉसची बॉस हाय, तेव्हा माझी ऑर्डर पाळायची. गपगुमान इथं माझ्या शेजारी येऊन बस,
अक्का करारी आवाजात म्हणाल्या. तसं तिचा चेहरा पाहण्यासारखा झाला. पण हे ऐकून शिवाला मात्र ठसका लागला. तसंच सत्यजितने त्याच्यासमोर पाण्याचा ग्लास पकडला. राधा मध्ये मध्ये चोरून सूर्याकडे बघत होती आणि तो पण आपल्याकडेच बघतोय हे बघून परत नजर खाली करत होती. थोडक्यात खूप विचित्र सिच्युएशन निर्माण झाली होती.
अक्काचा करारी आवाज ऐकून ताराने दुर्वाकडे पाहिलं, पण दुर्वाने यावर मी सुद्धा तुझी काही हेल्प करू शकत नाही अशा अर्थाने तिच्याकडे पाहिलं. मग तारा चुपचाप तिच्या जागेवरून उठली आणि दुसऱ्या हाताने ताट पकडून अक्का शेजारी येऊन बसली. दुर्वा जाऊन तिचे हात धुवून परत जागेवर येऊन बसली. अक्काने तिच्या ताटातून घास मोडला आणि तिच्या तोंडासमोर पकडला. तिने पण चुपचाप तोंड उघडलं. अक्काने घास भरवला तसं ती खाऊ लागली. पण आज पहिल्यांदा तिला तिच्या आजीची आठवण झाली. ती लहान असताना तिची आजी सुद्धा तिला अशीच जेवण भरवायची. तिच्या डोळ्यात किंचित अश्रू जमा झाले, पण ते तिने खूप शिताफीने पुसले.
जेव आता,
सत्यजित दुर्वाकडे बघून म्हणाला. तसं तिने सुद्धा जेवायला सुरुवात केली. अक्का स्वतः पण जेवत होत्या आणि तिला पण भरवत होत्या. सत्यजितने सगळ्यांवर एक नजर टाकली आणि एकटाच गालात हसला, कारण त्या पूर्ण घरात फक्त त्याला एकट्यालाच माहीत होतं की आज पाटलांच्या तिन्ही सुना एकाच छताखाली होत्या. सगळ्यांचं एकमेकांप्रतीचं प्रेम पाहून तो आज खरंच मनात खूप सुखावला होता.